काय साध्य काय केलं तुम्ही या जे फरमान जारी केला याचा मला फक्त उत्तर हे मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं किंवा हे आयुक्त साहेबांनी द्यावं की तुम्ही साध्य काय केलेलं आहे. काहीही जिल्ह्यांचे over excited, over ambitious, over enthusiastic जे म्युनिसिपल कमिशनर्स आहेत त्यांना वाटलं की नाही रे बाबा, मला सरकारला खुश करायचं आहे तर मी हे फरमान जारी करतो. आणि आमच्या फक्त दोनच त्योहार असतं, एक रमजानी ईद असतं, ईद उल अझा आणि ईद उल फितर असतं. या दोन दिवसामध्ये आपण दारूची दुकानं महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे का? नाही, मला हे सांगायचं आहे, मुख्यमंत्र्यांनी जेव्हा असं सांगितलं होतं तर त्याच वेळी मीडियाच्या समोर हे पण सांगायला पाहिजे होतं की मी जे 8 आयुक्त जे आहे, ज्ञानी आयुक्त जे आहे महानगरपालिकेचे, त्यांनाही मी आता आदेशित करत आहे की जे तुम्ही फरमान जारी केलेलं आहे ते परत घ्या. संपला असता विषय. तुम्ही खाऊ शकता पण आणू शकत नाही. तुम्ही बिर्याणी, मटन, चिकन जे खायचं आहे तुम्ही खा, पण आज तुम्हाला मार्केटमध्ये आम्ही मिळणार. तुम्हाला खायचंच असेल तर एक दिवस अगोदर जा आणि विकत. काय साध्य काय केलं तुम्ही या जे फरमान जारी केला याचा मला फक्त उत्तर हे मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं किंवा हे आयुक्त साहेबांनी द्यावं की तुम्ही साध्य काय केलेलं आहे.
बरं, त्यांनी गोकुळाष्टमीचे कारण दिले आणि जैन समाजाच्या महापर्युषण पर्वाचे एक कारण दिलेलं आहे, तर हे कारण तुम्हाला योग्य वाटतात का?
मला आपल्या पत्रकार मित्रांना हे प्रश्न विचारायचं आहे. गोकुलाष्टमी जे त्योहार आहे, माझे हिंदू बांधवांना त्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी. पण हे फक्त महाराष्ट्राच्या 8 जिल्ह्यामध्येच हे गोकुलाष्टमी सेलिब्रेट करत आहे का पूर्ण महाराष्ट्राचे महाराष्ट्रीयन लोक, हिंदू समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहे? मग हे कारण असलं असतं तर महाराष्ट्र सरकारने पॉलिसी डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, आम्ही त्याचा आदर केलं असतं. पण हे जे काहीही जिल्ह्यांचे over excited, over ambitious, over enthusiastic जे म्युनिसिपल कमिशनर्स आहेत त्यांना वाटलं की नाही रे बाबा, मला सरकारला खुश करायचं आहे तर मी हे फरमान जारी करतो. आणि आता जेव्हा आम्ही हे पॉइंट आउट करतो की आम्ही त्याचा विरोध करणार, ते म्हणतात नाही नाही नाही, 15 ऑगस्ट नाही, ते आम्ही गोकुलाष्टमी. मग गोकुलाष्टमीच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने एक धोरण ठरवायला पाहिजे होते, पॉलिसी डिसिजन घ्यायला पाहिजे होतं. आम्ही मान्य केलं असतं ना, हे तुमचा सण आहे, उत्सव आहे आणि या कारणाने तुम्ही मटन आणि चिकनची दुकान बंद करत आहे. तर मुख्यमंत्री साहेब, हात जोडून आपल्याला विनंती आहे, मुस्लिम समाज दारू पित नाही आहे आणि आमच्या फक्त दोनच त्योहार असतं, एक रमजानी ईद असतं, ईद उल अझा आणि ईद उल फितर असतं. या 2 दिवसामध्ये आपण दारूची दुकानं महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे का? कारण आमची ही धार्मिक भावना आहे, आम्हीही या महाराष्ट्रामध्ये राहणारे आहे, या देशामध्ये आम्हीही राहतो, अभिमान आहे या देशामध्ये राहण्याचा. तर तुम्ही आजही या बाबतीत निर्णय घ्या की रमजान ईद आणि बकरी ईदच्या वेळी आम्ही दारूचे दुकानं सगळं बंद ठेवणार आहे.
आता त्यांनी जो हा निर्णय घेतला की एक दिवस आधी आणा, पण आज आणू देत नाही, मात्र व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे की तुम्ही काही खाऊ शकता, मग ह्याच्यावर तोडगा कसा?
नाही, काय आहे हे फालतूचे सगळं प्रकार आहे. मी याचं उत्तर ऑलरेडी दिलेला आहे की त्यांनी आता आम्हाला समजावून सांगा की आज मी खाऊ शकतो आणि बाजारातून आणू शकत नाही. याचा सायंटिफिक काय त्यांचं हे होतं, उद्देश होतं, मला माहित नाही आहे. आता त्याच्या उत्तर हे ज्ञानी लोक जे सरकारमध्ये बसलेले आहे त्यांनी आम्हाला सांगावा, किंवा हे जे 8 म्युनिसिपल कमिशनर्स आहे त्यांना आपण म्हणजे नॅशनल अवॉर्डने सन्मानित करूया आणि त्यांच्याकडून फक्त हे उत्तर घ्या की आज खाऊ शकतं पण मी आज बाजारातून आणू शकत नाही, कारण मी डिक्टेटर आहे या शहराचा आणि मी सांगितलेलं आहे की आज दुकान बंद राहणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.